मनसी राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर शिवसैनिक झाले आक्रमक मनसे अध्यक्ष राज ठाकरे बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत या दौऱ्यादरम्यान राज ठाकरे बीडमध्ये दाखल झाले ठाकरे गटाचे शिवसैनिक आणि मनसे सैनिकांमध्ये मोठा राडा झाला आहे जालना रोड परिसरात राज ठाकरे यांची बैठक होणार होती याच दरम्यान राज ठाकरे दाखल होताच त्यांच्या गाड्याचा ताफ्यासमोर हा राडा झाल्याचे पाहायला मिळाला आहे राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यामुळेच हा राडा झाला आहे दरम्यान या दोन्ही गटात तणाव निर्माण झाला असून पोलिस यंत्रणा ऍक्टिव्ह झाली आहे पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे डिपार्टमेंट झाले मागणी सुपारी घेऊन आले आता विधानसभेला कुणाची सुपारी घेऊन आली हे आम्हाला क्लिअर सांगून द्यावा महाराष्ट्राला यांचं जिल्ह्यामध्ये काही सुद्धा नाहीये एकदा यांनी सांगा कुणाची सुपारी घेऊन इथं आले तर एवढं आमचं धरंजय पाटलाचं आंदोलन चालू आहे आमच्या आरक्षणाला सुद्धा हे विरोध करायला लागलेले आहेत त्याच्यामुळे आता इथून चालू वापस जायला पाहिजे